नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे सी एच अकॅडमीमध्ये. तर आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षेविषयी नवीन नवीन माहिती आपल्यासाठी उपलब्ध करून देत असतो. जर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर आज आपण नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेमधील कंत्राटी भरतीची जाहिरात आलेली आहे, त्याची माहिती पाहणार आहोत. तर नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेत पंधरावा वित्त आयोग अंतर्गत नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिर केंद्रासाठी खालील पदे कंत्राटी पद्धतीने करार तत्वावर भरण्यासाठी अर्हताधारक उमेदवाराकडून खालील वेळापत्रकानुसार अर्ज मागवण्यात येत आहेत. सदर पदाची खालीलप्रमाणे शैक्षणिक अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांनी शैक्षणिक कागदपत्राच्या संक्षेपित प्रतीसह नियोजित दिनांकास परिपूर्ण अर्ज भरावा. तर यासाठी या भरतीसाठी कंत्राटी वैद्यकीय अधिकारी एकूण वीस पदे आहेत. तसेच कंत्राटी स्टाफ नर्स यासाठी वीस पदे आहेत. त्यानंतर कंत्राटी एम पी डब्ल्यूसाठी एकूण चोवीस पदे आहेत. तर कंत्राटी वैद्यकीय अधिकारी या पदासाठी थेट मुलाखत घेतली जाणार आहे. दिनांक तेरा आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत ही मुलाखत असेल. त्याचं स्थळ असेल शंकरराव चव्हाण प्रेक्षागृह, श्री गुरु गोविंद सिंगजी स्टेडियम परिसर, नांदेड येथे असेल. तर कंत्राटी स्टाफ नर्स व कंत्राटी एम पी डब्ल्यू पुरुष यांच्यासाठी अर्ज स्वीकारण्याची मुदत ही एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ते सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत असेल. यासाठी वेळ असेल सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. तर यासाठी अर्ज स्वीकारण्याचे ठिकाण असेल प्रशिक्षण हॉल, महानगरपालिका दवाखाना, जंगमवाडी लायन्स क्लब डोळ्याच्या दवाखान्याच्या पाठ्यामागे, जंगमवाडी, नांदेड. तर येथे हा या दोन पदासाठीचे अर्ज स्वीकारले जातील. तर अशा प्रकारची हे तीन पदे आहेत जे या भरतीमध्ये भरली जाणार आहेत. कंत्राटी स्वरूपाचे ही पदे आहेत. यासाठी कंत्राटी वैद्यकीय अधिकाऱ्यासाठीचं वेतन आहे मासिक साठ हजार रुपये, तर स्टा कंत्राटी स्टाफ नर्ससाठी वीस हजार, तर एम पी डब्ल्यूसाठी एकूण अठरा हजार हे मासिक वेतन असणार आहे. तर एकूण यासाठी कोणतीही परीक्षा होणार नाही, फक्त मेडिकल ऑफिसर पदासाठी मुलाखत घेतली जाणार आहे. आणि स्टाफ नर्स आणि कंत्राटी एम पी डब्ल्यू या पदासाठी तुमच्या शैक्षणिक अर्हतेच्या गुणाच्या आधारे निवड केली जाणार आहे. त्यामुळे जे गरजवंत विद्यार्थी आहेत त्यांनी या ठिकाणी नक्की अर्ज करावा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच नवीन नवीन माहिती आपणास आमच्या चॅनलच्या माध्यमातून उपलब्ध होईल. धन्यवाद.